नमस्कार, मी सोनाली. दिवाळी फराळाच्या या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण 1 ते 1.5 महिना सहज टिकेल असं करंजीचं सारण करणार आहोत. आज आपण इथं तयार केलेल्या सारणामध्ये 100 ते 150 करंज्या बनवून होतील. त्यासाठी कोणकोणते साहित्य घ्यायचं आणि किती प्रमाणात घ्यायचं याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी जाड बुडाची कढई घेतली आहे, त्यामध्ये 4 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि काही काजू आणि बदामाचे काप मी तळून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते ड्रायफ्रूट्स वापरू शकता. अर्धा मिनिट काजू आणि बदाम तळले की आपण यामध्ये अर्धी वाटी बेदाणे टाकून घ्यायचे आहेत. काजू बदाम तळायला थोडा उशीर लागतो आणि बेदाणे लगेच तळले जातात, त्यामुळे अर्धा मिनिट काजू बदाम तळल्यानंतर मग बेदाणे टाकायचे. तर हे बघा, लगेच बेदाणे फुलले आहेत, त्याला आपण एका वाटीमध्ये काढून घेतलं. आता त्याच राहिलेल्या तुपामध्ये आपण जो अर्धा किलो रवा घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा. वजनाने हा अर्धा किलो भरतो, कपाने मोजाल तर बरोबर 2 कप भरतो. आणि राहिलेल्याच तुपामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं तूप अजून वापरायचं नाही. अजून जास्त तुम्ही तूप वापरलं तर तुमच्या सारणाचा वास येऊ शकतो, त्यामुळे एवढ्याच तुपात हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला रवा. तर हे बघा, चांगला खमंग असा आपला खुसखुशीत होईपर्यंत रवा मी चांगले भाजलेला आहे. असा मस्त असा सुवास सुटतो तेव्हा समजायचा आपला रवा मस्त असा भाजलेला आहे. आता हा भाजून झालेला रवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि पुढची प्रोसेस पाहूयात. तर बघा, मी रवा काढून घेतलेला आहे. त्यामध्येच आता आपल्याला पावशेर सुकं खिसलेलं खोबरं वापरायचं आहे. खूप छान टेस्ट येते, नक्की एकदा वापरून बघा. करंजी तर एकदम खायला टेस्टी अशी लागते. खोबरं आपल्याला जास्त भाजायचं नाही, अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत थोडंसं हलकं आपण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते कुरकुरीत होतं, सारणामध्ये खूप छान लागतं. तर हे बघा, भाजून झालेलं आहे, मी काढून घेतलं. तर आता मी घेतले आहे 100 ग्रॅम खारीक. वजनाने 100 ग्रॅम भरते, कपाने मोजाल तर 1 कप भरते. मी हिला एक दिवस उन्हात वाळवून घेतली आहे आणि त्याच्या बिया ज्या असतात त्या काढून घेतल्या आहेत आणि असे तुकडे करून घेतले आहेत. यावरती हलकेसे डाग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर हे बघा, हलकेसे डाग यायला लागलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये याला पण काढून घेऊयात. आणि गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे आणि त्यामध्ये 2 चमचे खसखस भाजून घ्यायचे आहे. गॅस मी बंदच केलेला आहे. खसखस लहान असते, लगेच भाजली जाते, त्यामुळे गॅस बंद करूनच आपल्याला भाजायचे आहे. भाजलेले आहे, आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता जो आपण रवा भाजून घेतलेला आहे त्यामध्ये जे भाजून घेतलेलं खोबरं आहे ना, ते खिसून घेतलेलं, ते असं थोडंसं चुरायचं, जास्त देखील चुरायचं नाही, अगदी थोडंसं चुरायचं आणि यामध्ये टाकून घ्यायचं. खूप छान टेस्ट येते. आणि जी खारीक आपण भाजून घेतली होती त्याला मी मिक्सरमधून अशी बारीक अशी वाटून घेतली आहे. भाजल्यामुळे लगेच वाटली जाते, ती पण आपण यामध्ये टाकून घेतली. आणि जी खसखस भाजून घेतली होती ना, ती अशी कुटून घ्यायची खलबत्त्यातून, खूप छान टेस्ट येते, कुटूनच वापरा.
ती टाकून घेतली. आणि इथं मी एक मोठा चमचा कच्ची बडीशेप घेतली आहे, ती सुद्धा खलबत्त्यातून चांगली वाटून घेतलेली आहे, ती टाकून घेतली. खूप छान टेस्ट येते, नक्की वापरून बघा. आणि अर्धा चमचा इथं वेलची पूड वापरायची, खूप छान टेस्ट येते सारणाला, त्यामुळे वेलची पूड अवश्य वापरा. आणि पाव चमचा जायफळ असं खिसून वापरायचं, जायफळाची पावडर वापरण्यापेक्षा असं जायफळ खिसून वापरायचं, खूप छान टेस्ट येते. आणि जे आपण ड्रायफ्रूट्स मगाशी काजू बदाम बेदाणे तळून घेतले आहेत ना, ते टाकून घ्यायचं आणि हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स करून झाल्यानंतर आपण याला थंड करून घ्यायचं आणि मग नंतर आपण यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत. तर हे बघा, हे सगळं जिन्नस मी मिक्स केलं आणि थंड होण्यासाठी ठेवलं. थंड झालेलं आहे पूर्ण. आता यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची आहे. वजनाने ही अर्धा किलो साखर भरते, कपाने मोजाल तर बरोबर 2 कप साखर भरते. तर ही साखर मी 2 कप मोजून घेतली आणि मग मिक्सरला बारीक करून वापरलेले आहे. तुम्ही पिठी साखर विकतची सुद्धा वापरू शकता, पण मी सजेस्ट करेन की घरी पिठी साखर करून वापरा, खूप छान टेस्ट येते. तर बघा, मस्त असं आपलं खुसखुशीत अगदी टेस्टी असं सारण बनून तयार झालेलं आहे. तुम्ही पण या दिवाळीला करंजीसाठी हे सारण नक्की बनवा आणि कशी झाली करंजी ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.